Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. आता कसं व्हायचं? महापालिका निवडणुकीसाठी भाजप विरोधक आत्तापासूनच गळाटलेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
भाजपनं विधानसभा निवडणुकीत खणखणीत यश मिळवलं. विरोधकांना विरोधी पक्षनेते पद देखील मिळणार नाही अशी भाजपच्या बाजूनं लाट होती. मुख्यमंत्री पद कोणाला मिळणार याची चर्चा वरिष्ठ पातळीवर सुरू असताना प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आगामी 3-4 महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा सुरू झाली आहे. एवढ्या प्रचंड मोठ्या फरकानं भाजप आमदार निवडून आल्यामुळे विरोधक पुरते गळाले आहेत. Solapur शहरात तीनही मतदारसंघात कमळ फुललंय. त्यामुळे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपली काही खैर नाही अशी भावना अनेकांच्या मनात निर्माण झाली आहे. पराभवाच्या मानसिकतेमधून विरोधी पक्ष अजूनही बाहेर यायला तयार नाही. त्यामुळे त्यांच्याकडे महापालिका निवडणुकीसाठी कोणी तिकीट तरी मागेल का असा प्रश्न निर्माण झाला आहे. Solapur चे माकप नेते आणि माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी आता राजकारणातून निवृत्तीची केली घोषणा. Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील अरणगावचे सुपुत्र निवृत्त IPS अधिकारी अतुलचंद्र कुलकर्णी यांची शासनानं केली मॅटच्या अध्यक्षपदी नियुक्ती. yes news मराठीच्या बातमीनंतर काँग्रेस भवनातील बोर्ड झाले रिकामे. संविधान दिनानिमित्त Solapur आत पार पडले विविध कार्यक्रम. अनेक ठिकाणी संविधान वाचन तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला फुलांची सजावट. EVM मशीनऐवजी बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या अशी मागणी करणारी जनहित याचिका सुप्रीम कोर्टानं फेटाळली.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
शरद पवारांच्या EVM विरोधात कायदेशीर लढा. EVM संदर्भातील घोळावर कायदेशीर लढाई लढण्यासाठी समिती गठीत.
जितेंद्र आव्हाड म्हणाले, शेतकऱ्यांनी दिल्लीत ज्याप्रमाणे मोठं आंदोलन उभं केलं त्याप्रमाणे ईव्हीएम विरोधात जनआंदोलन उभारण्याची गरज. मुख्यमंत्री पदाबाबत सस्पेन्स कायम. मुख्यमंत्री पद पुन्हा मिळणार नसल्यानं एकनाथ शिंदे नाराज. येत्या 2 दिवसात निर्णय होणार. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची नागरिकता रद्द करायची की नाही याबाबत 19 डिसेंबर रोजी केंद्र सरकार न्यायालयाला माहिती कळवणार. राज्यात पोलीस महासंचालकपदी पुन्हा रश्मी शुक्ला यांची नियुक्ती. विधानसभा निवडणूक काळात काँग्रेसच्या तक्रारीवरून पदावरून हटवले होते.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
केंद्रात आणि राज्यात मंत्रिपद द्या, विधान परिषदेवर घ्या आणि 4 महामंडळं द्या, रामदास आठवलेंनी देवेंद्र फडणवीसांकडे केली मागणी. सागर निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संविधानाचं पूजन. फडणवीसांनी संविधानाच्या उद्देशिकेचं केलं वाचन. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे सोपवला राजीनामा. नव्या मुख्यमंत्र्यांची घोषणा होईपर्यंत एकनाथ शिंदे असणार काळजीवाहू मुख्यमंत्री. मुंबईत यंदाचा मोसमातील सर्वात कमी 16.8 अंश सेल्सिअस इतक्या कमी तापमानाची नोंद. ईडी आणि सीबीआय पाठीमागे लागलेल्या 14 उमेदवारांपैकी 8 जणांचा झाला विजय, बाकी पराभूत.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom kitchen mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457 माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
तब्बल 4 कोटींची जनावरं परस्पर विकली. भंडाऱ्यातील 5 गौशाळेच्या 3 संचालकांविरुद्ध गुन्हा दाखल. एस्सार उद्योग समूहाचे सहसंस्थापक शशी रुईया यांचं वयाच्या 80व्या वर्षी मुंबईत निधन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं दुःख. देशभरात तुटवडा, अफगाणिस्तानातून मागवला जातोय लसूण, प्रति किलोचे दर 500च्या पुढे.
खाबाशा चित्रपट वादाच्या भोवऱ्यात संजय दुधाणे यांनी कॉपीराईटबाबत तक्रार दाखल केल्यानं दिग्दर्शक नागराज मंजुळे यांना समन्स.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.